खऱ्या सोन्याची किंमत नाही कळत ग जग खोट्याच्या माग पळत.
लय भारी गाणं आवड आमच्या दीदीच्या लग्नात.
नको संसारी गाडी बाई बंगला ग दुबळा पतिराज असाव चांगला. नको संसारी गाडी बाई बंगला ग दुबळा पतिराज असाव चांगला. दुबळा पतिराज असाव चांगला. धन संपदा थोडी आणि लई ग नको वाईट व्यसनाचा बाई. धन संपदा थोडी आणि लई ग नको वाईट व्यसनाचा बाई. नको वाईट व्यसनाचा बाई. नको संसारी गाडी आणि बंगला ग दुबळा पतिराज असाव चांगला. दुबळा पतिराज असाव चांगला. खऱ्या सोन्याची किंमत नाही कळत ग जग खोट्याच्या माग पळत. नको संसारी गाडी बाई बंगला ग दुबळा पतिराज असाव चांगला. नको संसारी गाडी बाई बंगला ग दुबळा पतिराज असाव चांगला. जो व्यसनापासून दूर दूर राहतो ग त्याचा संसार सुखाचा होतो. जो व्यसनापासून दूर दूर राहतो ग त्याचा संसार सुखाचा होतो. नको संसारी गाडी बाई बंगला ग दुबळा पतिराज असाव चांगला. दुबळा पतिराज असाव चांगला ग दुबळा पतिराज असाव चांगला. हा?
लय भारी गाणं आवड आमच्या दीदीच्या लग्नात तुम्हाला नेऊ आपण. खरंच ना, गाडी करून बाबासाहेबांना नेलं. आमच्या लक्ष्मीला विश्वास अगं नाही बाई, अगं ते आमच्या नात्यात आहे, आपसी आहे. मला दिवाळीला जायचं पण मला नुसतं मुखावर राहायचं नाही तर ये गो या म्हणलं, मी त्याला भेटूनच येईन. तर मी काय म्हणते, मी झोपातून उठले.
ते विश्वास यासाठी ते नाही आणलं मला.
हा, त्याला
हा हा.
त्यांच्या गावात विश्वास नाही राहिला गावातल्या म्हणून.
विश्वासच येईना नाही ते काय.
आणि संसारामध्ये व्यसन नाही पाहिजे आणि त्याच्यामध्ये पती पत्नीचा विचार पाहिजे.
हा हा ना.
ह्या गाण्यातून तुम्हाला काय शिकायला भेटलं?
हम्म.
संसार व्यवस्थित होतो ना व्यसन नसल्यावर.
मग मग व्यसन असल्यावर किती दैन असती लक्ष्मी समजा.
कटकट नाही राहत काही, व्यवस्थित राहतो.